अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात पाच स्फोटक घोषणा ह्या वर्गांना मिळणार मोठा फायदा, जाणून घ्या सर्व माहिती. युनियन बजेट दोन हजार पंचवीस सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. भारत सरकारकडून दरवर्षी सादर होणारा केंद्रीय अर्थसंकल्प हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा रोडमॅप असतो. दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्पही याला अपवाद नाही. यावेळच्या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यावर विशेष लक्ष देण्यात आले आहे. देशाची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा अर्थसंकल्प तयार करण्यात आल्याचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटले आहे. कर सवलत मिड मिडल क्लाससाठी मोठी बातमी. या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना करात मोठी सवलत देण्यात आली आहे. नवीन कर स्लॅब अंतर्गत आता तीन पॉईंट पाच लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. हे आधीच्या तीन लाखाच्या मर्यादेपेक्षा पन्नास हजार अधिक आहे. याशिवाय नवीन कर स्लॅब खालीलप्रमाणे आहेत. साडेतीन ते सात लाखावर पाच टक्के कर, सात लाख ते दहा लाखावर दहा टक्के कर, दहा लाख ते बारा टक्के बारा लाखाला पंधरा टक्के कर, बारा लाख ते पंधरा लाखवर वीस टक्के कर, पंधरा लाखाच्या वर तीस टक्के कर. या नव्या कर रचनेचा थेट फायदा मध्यम वर्गाला होणार आहे. त्यांच्याकडे अधिक डिस्पोजेबल उत्पन्न असेल, त्यामुळे ते त्यांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतील. रोजगार निर्मिती, तरुणांसाठी नवीन संधी. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात रोजगार निर निर्मितीवर विशेष लक्ष देण्यात आले आहे. सरकारने पाच वर्षात चार पॉईंट एक कोटी तरुणांना रोजगार आणि कौशल्याचा संधी उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यासाठी दोन लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. मुख्य योजना खालीलप्रमाणे आहेत. इंटर्नशिप योजना, एक कोटी तरुणांना टॉप पाचशे कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची संधी मिळते. रोजगार प्रोत्साहन, नवीन कर्मचाऱ्यांना सरकारकडून एक महिन्याचा पगार. कौशल्य विकास, वीस लाख तरुणांना प्रशिक्षित करण्यासाठी एक हजार I T आयचे एचचे upgrade. M S M E क्षेत्रासाठी बूस्टर डोस. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ईचे क्षेत्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात ह्या क्षेत्राला बळकट करण्यासाठी अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. क्रेडिट गॅरंटी स्कीम, शंभर कोटीपर्यंत हमी कव्हर, मुद्रा कर्ज मर्यादा वीस लाखपर्यंत वाढवली. E commerce hub, M S M E आणि काम कारागिरासाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये प्रवेश. गृहनिर्माण योजना, करा घरांचे स्वप्न साकार होईल. स्वतःचे घर असणे हे मध्यमवर्गीयाचे मोठे स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात अनेक योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. पंतप्रधान आवास योजना, दहा दशलक्ष शहरी आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक हजार अब्ज रुपयाची गुंतवणूक. महिलांसाठी विशेष सूट, महिलांना खरेदी केलेल्या मालमत्तेवर मुद्रांक शुल्कात सूट, गृहकर्जावर व्याजास सूट, कलम चोवीस अंतर्गत गृहकर्जाच्या व्याजावरील सूट मर्यादा वाढविणे अपेक्षित आहे. शिक्षण आणि आरोग्य चांगल्या भविष्याचा पाया. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात शिक्षण आणि आरोग्यावरही विशेष लक्ष. शैक्षणिक अर्थसंकल्प एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटीची तरतूद. शैक्षणिक कर्ज दहा लाखापर्यंतच्या कर्जावर सरकारी हमी. आरोग्य अर्थसंकल्प एकोणनव्वद हजार दोनशे सत्याऐंशी कोटीची तरतूद. आरोग्य विमा कलम ऐंशी डी अंतर्गत कपातीची मर्यादा वाढवण्याची शक्यता.